सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच उमदी केंद्रामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या या विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, संचालक मंडळ सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, प्राचार्य, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक वर्ग व ग्रामस्थ, उमदी, तालुका जत. बातमी जत तालुक्यातून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदीचा इयत्ता दहावीचा निकाल 93.6% लागला. उमदी केंद्रामध्ये येण्याचा मान या शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळवला. उमदी केंद्रात प्रथम क्रमांक कुमारी समृद्धी मधुकर अजनाळकर 97.20% गुण प्राप्त केले. द्वितीय क्रमांक कुमारी नेहा मल्लाप्पा किट्टद 95.80% गुण प्राप्त केले. तर तृतीय क्रमांक कुमारी वैष्णवी लक्काप्पा शिरगट्टी 93.20% गुण प्राप्त करून केंद्रात यश संपादन केले. मराठी सेमी माध्यम प्रथम क्रमांक कुमारी समृद्धी अजनाळकर 97.20%, द्वितीय क्रमांक कुमारी वैष्णवी शिरगट्टी 93.20%, तृतीय क्रमांक कुमारी श्रुती नाटेकर 91.80% गुण प्राप्त केले. कन्नड सेमी माध्यमाचे विद्यार्थी प्रथम क्रमांक कुमारी नेहा किट्टद 95.80% गुण, द्वितीय क्रमांक कुमार बसवराज बिरादार 91.60% गुण, तृतीय क्रमांक कुमारी लक्ष्मी शिडगंटी 91.20% गुण प्राप्त केले. मराठी माध्यमातून प्रथम क्रमांक कुमारी विद्याश्री स्वामी 80.40% गुण प्राप्त केले. द्वितीय क्रमांक कुमारी सृष्टी खांडेकर 75.60% गुण प्राप्त केले. तर तृतीय क्रमांक कुमारी संगीता कुमारी चौधरी 75% गुण प्राप्त केले. तर कन्नड माध्यमातून विद्यार्थी प्रथम क्रमांक कुमार सुनील माळी 76% गुण प्राप्त केले. कुमार रोहित नावी 71.60% गुण प्राप्त केले. तृतीय क्रमांक कुमारी लक्ष्मी माळी 65.40% गुण प्राप्त केले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन. सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन महादेवप्पा होर्तीकर, व्हाईस चेअरमन रेवाप्पन्ना लोणी, सचिव SK Hortikar, संचालक, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, प्राचार्य SC Jamadar, CS Dhaygude, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व ग्रामस्थांनी केले आहे.
सर्वोदय शिक्षण संस्था संचलित महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, उमदी, तालुका जतचा यावर्षी SSC परीक्षा मार्क 2025मध्ये उत्कृष्ट असा निकाल लागला गेलेला आहे. परीक्षा ही अत्यंत कडक शिस्तीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या कॉपी विरहित अभियानांतर्गत ही परीक्षा संपन्न झाली होती. एकूण संपूर्ण उमदी केंद्रामध्ये CCTV under ही परीक्षा झाली असतानासुद्धा गतवर्षीप्रमाणेच महात्मा विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेजचा दहावीचा निकाल हा 93.6% असा दणदणीत लागलेला आहे. आमच्या प्रशालेचे आणि या केंद्रातील, उमदी केंद्रातील प्रथम मानकरी आहे आमच्याच प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी मधुकर अजनाळकर. हिने 97.20% गुण मिळवून उमदी केंद्र व हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच विद्यालयाचा द्वितीय मानकरी आहे कुमारी नेहा मल्लाप्पा किट्टत, जिला 96.80% गुण मिळाले आहेत. आणि तिसरी विद्यार्थिनी आहे कुमारी वैष्णवी लकाप्पा शिरगट्टी, हिला 93.20% गुण मिळाले. अशा प्रकारे अत्यंत उत्कृष्ट असा निकाल लागला असून तसेच आमच्या प्रशालेमध्ये कन्नड माध्यम सेमी, मराठी माध्यम सेमी, त्याचबरोबर मराठी माध्यम आणि कन्नड माध्यम अशाही विभागामध्ये एकूण तीन तीन विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीनं तसेच सर्वोदय शिक्षण संस्थेच्या सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या वतीनं तसेच प्रशालेचे प्राचार्य, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सुद्धा या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. शाळेचे या उज्ज्वल यशाची परंपरा जी आहे याचे असण्याचं कारण प्रशालेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम आपण राबवतो. त्यामध्ये आठवीसाठी NTSला NMS राबवतो. त्याचबरोबर पाचवी आठवीसाठी त्या ठिकाणी स्कॉलरशिपला राबवतो आणि या ठिकाणी उत्कृष्ट असं बोर्डिंगची सोय विद्यार्थ्यांसाठी इथं असते. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी खास असे मुलींचं आणि मुलांचं वसतिगृह या ठिकाणी आहे. तरी या संपूर्ण अशा यशस्वी असणाऱ्या संस्थेमध्ये भविष्यातील इतर सर्व विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा व आपलं आयुष्य उज्ज्वल यशाने संपादन करून घ्यावं ही या ठिकाणी.